नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आरपीआय हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंदी यांच्या आत्मदहन आंदोलनाच्या दणक्याने पुणे मनपा आणि पोलीस प्रशासन, लष्कर, पाणीपुरवठा विभाग कामाला लागला असून या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मुंढवा केशवनगरमधील समस्यांची नुकतीच पाहणी केली. यावेळी आरपीआय हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंदी, भाजपा नेते संदीप लोणकर, दादा खोदरे, माजी उपसरपंच संतोष पाखरे, राष्ट्रवादीचे नेते गणेश ढाकणे, शिवसेना नेते शक्तिप्रधान ओमकांत बोणे, भाजपा नेत्या मीरा फडणीस, सचिन वीर आदी सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर, अभियंता सोनवणे साहेब, अभियंता Sayali Suryavanshi, traffic P S I Anil Jadhav यांनी आरपीआय नेते महादेव दंदी आणि सर्व पक्षीय पदाधिकारी यांच्या समवेत चर्चा करत वाहतूक कोंडी, पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्त्यांवरील खड्डे, अतिक्रमण, रुंदीकरण यावर चर्चा करत या सर्व समस्या सुटण्यासाठी सर्व प्रशासकीय विभागांकडून योग्य ती कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले. पाहूया या पाहणीची एक झलक.
मी साहेबांना पूल तर केशवनगरमध्येच होता ना.
ऐका ना, नदीला ब्रिज आहे.
आता ठीक आहे, मग तुम्ही काय होतं, आमची अडचण होईल ना.
अहो, तुम्ही
ते सर्वांनाच माहिती आहे.
हा, बघायचं बघायचं पाहिजे ना. कालच आम्ही आंदोलन केलंय.
नाही नाही, अहो यांच्या अंडर काहीच नाही ना. तो माझा काय
मला परवा माझी परवा एक एक दर्गा आणि एक लोक ते लोक आले, ते पण आले. ते त्यांना
या साईडला राहतात, रेणुका माताच्या तिथं. आणि शाळेच्या काळात रोज जातो. म्हणून तुम्हाला म्हणतो. आणि सकाळची बी टँकर दोन तासात
हे पण सांगतो, त्याच्यावर सातव पाठी दिलेले, खांदवे पाठी दिलेले, वाघाचं.